News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
चितळे रोडवरील दुकानफोडीने व्यापारी हादरले, पण मग काय झालं? पहा लाईव्ह. बिहारी गँगचा पर्दाफाश, दुकानफोडी करणारे तिघे पोलिसांच्या जाळ्यात. अहिल्यानगर शहरातल्या चितळे रोडवर रात्रीची शांतता चिरत अज्ञात चोरट्यांनी डी चंद्रकांत या दुकानात घुसून 2.5 लाखांचा मुद्देमाल लंपास केला. शेजारच्या हॉटेलमध्येही घुसण्याचा प्रयत्न केला आणि व्यापाऱ्यांच्या मनात भीतीचा भडका उडाला. पण पोलिसांनी ही फाईल तात्काळ उघडली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचे स्पष्ट आदेश, कोणीही सुटू नये. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली एक खास पथक तयार झालं. अभ्यास झाला, माहिती मिळाली आणि समजलं, ही टोळी पुणे विमानतळावरून थेट बिहारला पळून जाण्याच्या तयारीत होती. आणि मग पोलिसांचं गुप्त मिशन सुरू झालं. विमानात चढायच्या आधीच ताब्यात तीन चोर. मेहताब उर्फ अयान उर्फ जल्ला, अशफाक दिलशाद शेख, निसार अली नजर मोहम्मद यांना थेट पुणे एअरपोर्टवर पकडलं. या कामगिरीत CISF निरीक्षक रुपाली ठोके यांचा विशेष सहभाग होता. मग सुरू झाली चौकशी. पैसे कुठे गेले? उत्तर आलं, ATMमधून बहिणीच्या बँक खात्यात ऑनलाईन ट्रान्सफर केले. रक्कम 1,98,200 रुपये. हेच नाही तर या टोळीने पुणे शहरातली एक मोठी घरफोडी केल्याचं उघड केलं. शेवटी पोलिसांनी घटनास्थळी नेऊन चोरीची पुनर्रचना करून गुन्हा कसा घडवला गेला हे संपूर्ण उघड केलं. टोळीचं नियोजन, हालचाली, साधनं सगळं पोलिसांनी उघड केलं. शहरातील व्यापाऱ्यांच्या डोळ्यातील भीती आता विश्वासात बदलली आहे. ही कारवाई ठरते व्यावसायिक कौशल्य, पोलिसी गुप्त ऑपरेशन यांचा परफेक्ट संगम. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.